सहल करूया जंगलाची. फुलपाखरे गोळा होतील, फिरतील सारी भोवताली. फिरूया जंगल गाऊ गाणी, झाडे पाहू मोठाली. सळसळ करती वाऱ्यावरती हिरवी पाने वृक्षांची. चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. बसून वेलीच्या झोक्यावरती गाणे गाऊ जंगलाची. किती मजा त्या जंगलामध्ये, जत्रा पाहू प्राण्यांची. कळकळ करती झरे इथले, चाखू चव त्या पाण्याची. चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. कोकिळ गाते आनंदाने, कोकिळ गाते आनंदाने, राघू बोले मैनेसी. राहू आपण आनंदाने, नाते जपूया जंगलाशी. माणसालाही सांगू आपण, काय माणसाला सांगायचंय बघा, माणसालाही सांगू आपण, नको दुश्मनी जंगलाची. चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. अशी ही कविता सांगून जाते की तुम्ही निसर्गात फिरताना काय काय केलं पाहिजे. नुसतं निसर्गात फिरायचंय तर मजा घेतली पाहिजे, म्हणून जे निसर्गात उपलब्ध असेल त्याचा अनुभव घेतला पाहिजे.